यामध्ये तयार केलेलं जाते एक हजार लिटर जीवामृत आणि अशा पद्धतीने आम्ही जीवामृत स्लरी स्लरी देत असतो. याला खालतून होलं पाडलेले आहे आणि डबल स काट कपडा बांधून त्यात ते गाळलं जातं. या नळीला फुटबॉल आहे. ती एस टी पीच्या मार्फत एस टी पीच्या मार्फत ते सोडलं जातं. एक हजार लिटर जीवामृत वीस मिनिटात सोडणं होऊन जातं. हे माझे केळीचे प्लॉट, यांना हे जीवामृत स्लरी चालू आहे. हे जैन टिश्यू आणि हे अलीकडचं रायजन शाईन टिश्यू, हे दोन दोघं प्लॉट यांना जीवामृत चालू आहे.